लड्डा दरोडा प्रकरणी लड्डांच्या सोन्याचा उलगडा होणार आहे. लड्डांनी एका ग्रॅमचीही पावती दिली नाही. उद्योजक संतोष लड्डा यांनी दरोडा चोरीला गेलेल्या पाच किलोपैकी एक ग्रॅम सोन्याच्याही पावत्या सादर केलेल्या नाहीत, अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे नेमकं किती सोनं चोरीला गेलेलं आहे असा प्रश्न उपस्थित झाला आहे. दरम्यान सोन्याचा उलगडा अजूनही झालेला नाहीये, कसं आहे ते पाहूयात. लड्डा यांनी चोरी लड्डा यांच्या घरी चोरी केलेल्या सोन्याच्या पावत्या आजतागायत का दिल्या नाहीयेत आणि लड्डा यांच्या घरी आठ किलो सोनं चाळीस किलो चांदी होती का? मुख्य सूत्रधार खोतकरच्या एन्काउंटरनंतर उर्वरित सोनं कुठं आहे? कारमधील चार पूर्णांक पाच तोळे सोन्याची माहिती एन्काउंटरनंतर का समोर आली नाही? विजय चिडे आपले प्रतिनिधी या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. विजय, या सगळ्या प्रकरणामध्ये एन्काउंटर हा वादात सापडलेला आहे, त्यामध्ये लड्डा यांच्या घरी नेमकं सोनं किती आहे, ते अद्याप पोलिसांपर्यंत किती आलेलं आहे याची देखील जी माहिती आहे ती इत्थंभूत अजून पोलिसांकडे नाही आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि एन्काउंटरबद्दल आता सध्या जिल्ह्यामध्ये काय चर्चा आहे?
नक्कीच त्याची जर पाहायला गेलं तर संतोष लड्डा यांच्या चोरी प्रकरणी संशयित आरोपी असणारा खोतकर खोतकरचं एन्काउंटर जे आहे ते पोलिसांनी केलं होतं, कारण त्यांनी अंगावरती गाडी घातल्याचं पोलिसांनी म्हणलं होतं. मात्र त्याच्याजवळ सोनं असल्याचं देखील पोलिसांनी म्हणलं होतं आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस गेले होते. परंतु सध्या जर पाहिलं गेलं तर उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरामधील साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी जी आहे ती चोरीला गेली होती. परंतु याची एकही पावती जी आहे ती आतापर्यंत संतोष लड्डा यांनी पोलिसांपर्यंत दिलेली नाही. त्यामुळे या प्रकरणी नेमकी चोरी किती चोरीला चोरीला गेलं तर सोनं किती चोरीला गेलं हे पाहणं महत्वाचं होतं, कारण आतापर्यंत पंधरा दिवस उलटूनही या बाबतीत पावत्या ज्या आहेत त्या सोन्याच्या पावत्या किंवा पुरावा जो आहे तो आतापर्यंत संतोष लड्डा यांनी पोलिसांच्या हाती दिलेला नाही. मात्र जे खोतकरांचं एन्काउंटर झालं त्या कारमध्ये सोनं असल्याची माहिती देखील विश्वसनीय सूत्रांनी दिली होती. आता सध्या तो तपास जो आहे तो सीआयडी कडे देण्यात आलेला आहे आणि सध्या ते सोनं देखील सीआयडीच्या ताब्यात असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळे आता संतोष लड्डा यांच्या घरात नेमकी चोरी किती झाली आणि जर एवढं सोनं चोरीला गेलं तर त्यांचं पावत्या नव्हत्या का, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे.
अगदी अगदी विजय, सोबतच राहा, अजून एका बातमीची सविस्तर तपशील आपल्याकडून जाणून घ्यायचे आहे.